मराठा आरक्षण हा मराठा समाजाचा संविधानिक अधिकार आहे आणि तो मिळावा यासाठी मनोज जरांगे गेली वर्षभरापासून आंदोलन करत आहेत. त्यांनी आपलं प्राणपणाला लावलेलं आहे आणि ते अनेक वेळा उपोषण करतात आणि उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी शांततेच्या मार्गाने समाज संघटित केलेला आहे. आजचा मराठा समाजामुळचा कुणबी आहे, कुणबी आणि मराठा वेगळे नाहीत आणि त्यामुळे जे संविधानिक आरक्षण आहे, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना त्यांचा आरक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे, ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे. आणि यासाठी आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील येत आहेत. आठ तारखेला म्हणजे परवा दिवशी सांगली या ठिकाणी मराठा शांतता रॅलीचे आयोजन केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील त्या शांतता मोर्चासाठी येत आहेत. तरी सांगली जिल्ह्यातील विशेषतः मिरज तालुक्यातील प्रत्येक गावच्या नागरिकांनी या शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनाला पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती.